हाय मित्रांनो, आपल्या जांभळा स्टोरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण चांगला हसवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपण हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. सर्वांना खरंच खूप खूप आभार सर्वांचे हजार सबस्क्रायबर केल्याबद्दल. असाच सपोर्ट असू द्या. आपण आपण आपल्या चॅनलवरती आपल्या आवाजात व्हिडिओ बनवणार आहोत, जे की लाँग असणार आहेत, शॉर्ट नसणार आहेत. या चॅनलवरती आपण लाँग व्हिडिओ घेऊन येणार आहोत काही दिवसामध्ये. ते बघण्यासाठी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट असू द्या. आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये लाँग व्हिडिओ घेऊन येणार आहोत. नक्की बघा, नक्की बघा, तुम्हाला आवडतील. असेच आम्ही बनवणार आहोत. तुम्ही बघले असाल, काही काही जणांना बघले असेल तर चॅनलवरती आम्ही काही व्हिडिओ बनवले आहेत, तर अतिशय मजेदार व्हिडिओ बनवले आहेत. आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहोत या चॅनलवरती आणि सर्वांनी नक्की बघावं. असाच सपोर्ट असू द्या. आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण केले तुम्ही, इथून पुढे हजार सबस्क्रायबर पूर्ण कसाल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला. आपण पुढे मजेदार व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलवरती, जे की आपल्या आवाजात, स्वतःच्या आवाजात असतील. लाँग लाँग व्हिडिओ बनवणार आहोत आपण या चॅनलवरती. आणि लाँग व्हिडिओ बघण्यासाठी जर आपल्या बेल आयकॉन ऑन केलं नसेल तर ऑन करून घ्या. आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि आपण लाँग व्हिडिओ घेऊन येणार आहोत. काही आपल्या चॅनलवरती लाँग व्हिडिओ आहेत, तशा प पद्धतीने लाँग व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि लाँग व्हिडिओ तुम्ही बघाल ही अपेक्षा आहे. असेच तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करीन मी.
असंच हसत राहा. तुम्हाला जर कोण्या टॉपिकवरती चांगला कॉमेडी व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. भेटूया नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. Bye bye.